नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. पहिले स्टेशन आलं आनंद, पहिले स्टेशन आलं आनंद. भजनाचा मला लागला छंद, भजनाचा मला लागला छंद. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. दुसरे स्टेशन झालं समाधान, दुसरे स्टेशन झालं समाधान. करीन जीवनाचे कल्याण, करीन जीवनाचे कल्याण. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. तिसरे स्टेशन आधी शांती, तिसरे स्टेशन आधी शांती. जीवाला मिळाली विश्रांती, जीवाला मिळाली विश्रांती. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. चौथे स्टेशन ज्ञान झाले, चौथे स्टेशन ज्ञान झाले. काम क्रोध माझे पळून गेले, काम क्रोध माझे पळून गेले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. पाचवे स्टेशन मोक्षाचे, पाचवे स्टेशन मोक्षाचे. सार्थक झाले जन्माचे, सार्थक झाले जन्माचे. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले.